नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रातील जमीन कायद्यातील आतापर्यंतचा जो काही सर्वात मोठा बदल झालेला आहे तो बदल नेमका काय आहे, यामुळे सर्वसामान्य नागरिकांना कशा पद्धतीने दिलासा मिळालेला आहे तेच जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. मोठा बदल म्हणजे जो काही NA tax होता यामध्ये आमूलाग्र बदल महाराष्ट्र शासन हे घेऊन आलेलं आहे. ही सर्व NA tax जी काही प्रक्रिया आहे ती अतिशय सुलभ आणि सोपी करण्यात आलेली आहे. त्याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, कोणत्याही शेत जमिनीचा किंवा जमिनीचा NA म्हणजेच नॉन ॲग्रिकल्चर वापर आता परवानगी, सनद आणि दरवर्षीचा कर यापासून आता महाराष्ट्र शासनाने सर्वसामान्यांनाही मुक्ती दिलेली आहे. ही प्रक्रिया अतिशय सुलभ आणि सोपी केलेली आहे. हा बदल समजून घेऊया. महाराष्ट्र भूमी महसूल संहिता दुरुस्ती दुसरी कायदा 2025 अंतर्गत या कायद्यामुळे NA प्रक्रियेतील गोंधळ, विलंब, अनावश्यक खर्च मोठ्या प्रमाणात कमी होणार आहेत. पूर्वी नेमकी काय परिस्थिती होती, जो काही 2025चा हा नवीन कायदा येणार आहे त्यापूर्वीची. आतापर्यंत जर शेतजमिनीवर घर बांधायचं असेल, प्लॉटिंग करायचे असेल किंवा उद्योग उभारायचा असेल तर आपल्याला पुढील प्रमाणे प्रक्रिया ही करावी लागत होती. जिल्हाधिकाऱ्यांकडून NA permission, त्यानंतर सनद आणि दरवर्षी NA tax आकारणी आपल्याला भरावी लागत होती. ही प्रक्रिया वेळखाऊ, खर्चिक आणि अनेकदा भ्रष्टाचाराला कारणीभूत ठरत होती. आता नेमका 2025 मध्ये कोणता बदल करण्यात आलेला आहे तेही समजून घेऊया. सर्वात मोठा जो काही बदल करण्यात आलेला आहे तो म्हणजे NA ची परमिशन घेण्याची आता प्रक्रिया सुलभ करण्यात आलेली आहे. आपल्याला NA सनदची आता गरज असणार नाहीये आणि दरवर्षी आपल्याला जो काही जमीन NA केल्यानंतर टॅक्स भरावा लागत होता तोही भरण्याची आता गरज राहिलेली नाही. आता फक्त एकदाच एक रकमी आपल्याला NA premium भरावा लागणार आहे. तुमचा NA वापर कायद्याने वैध मानला जाणार आहे. आता आपण बघूया कायदेशीर मंजुरी आणि तरतुदी या कायद्यामध्ये काय करण्यात आलेल्या आहेत. नवीन NA tax रद्दचं जे काही विधेयक आहे ते विधेयक 11 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्राच्या विधानसभेत एकमताने मंजूर झालेले आहे. या कायद्यानुसार जर तुमचा विकास वापर डेव्हलपमेंट प्लॅन किंवा रिजनल प्लॅनमध्ये मान्य असेल तर NA साठी शासनाची स्वतंत्र परवानगी लागणार नाही. म्हणजेच काय, ती काही जी काही तुमची जमीन आहेत, जागा आहे, ती जर कोणत्याही डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये शासनाच्या किंवा रिजनल प्लॅनमध्ये जर आलेली असेल तर ती जमीन आपोआप आता NA समजली जाणार आहेत. आता आपण बघूया ही प्रक्रिया नेमकी कशी असेल ते.
MRTP म्हणजेच Maharashtra Regional Town Planning Act 1966 अंतर्गत डेव्हलपमेंट परमिशनसाठी अर्ज. प्लॅनिंग अथॉरिटीकडून एक वेळ NA premium वसूल केला जाईल. त्यानंतर रेकॉर्ड ऑफ राईट म्हणजे सातबारामध्ये नोंद बदल हा केला जाईल. याशिवाय कोणती वेगळी NA प्रक्रिया आता महाराष्ट्रात अवलंबली जाणार नाही. आता हे झालं NA प्रक्रियेबाबत. आता आपण समजून घेऊया हे NA करत असताना आपल्याला जो काही प्रीमियम भरावा लागणार आहे या प्रीमियमचे दर कशा पद्धतीने असणार आहे किंवा जो काही थोडासा टॅक्स आपल्याला भरावा लागणार आहे त्याचे दर कशा पद्धतीने असणार आहेत. महाराष्ट्र भूमी महसूल संहिता कलम 47(2) नुसार NA premium हे Ready reckoner म्हणजेच ASR मूल्यावर आधारित असेल. जर जमिनीचे क्षेत्रफळ 1000 चौरस मीटरपर्यंत असेल तर बाजार मूल्याच्या 0.1% इतका प्रीमियम आपल्याला भरावा लागेल. जर जमिनीचे क्षेत्रफळ 1001 ते 4000 चौरस मीटर दरम्यान असेल तर बाजार मूल्याच्या 0.25% इतका प्रीमियम आपल्याला आकारला जाणार आहे. आणि जर आपण NA करत असलेल्या जमिनीचे क्षेत्रफळ हे 4000 चौरस फुटापेक्षा जर जास्त असेल तर बाजार मूल्याच्या 0.5% इतका प्रीमियम आता लागू होईल. उदाहरण समजून घेऊया. जर 1000 चौरस मीटरचे ASR मूल्य 1 कोटी असेल तर त्यावर 0.1% प्रीमियम म्हणजे फक्त 10,000 रुपये आपल्याला भरावे लागणार आहेत. हे केवळ समजण्यासाठी होतं. दिलेले उदाहरण प्रत्यक्ष रक्कम संबंधित भागाच्या ASR दरावर हे अवलंबून असणार आहेत, याची नोंद घ्यावी. आता बघूया विशेष तरतुदी या कायद्यात काय करण्यात आलेल्या आहेत. 31 डिसेंबर 2001 पूर्वी NA झालेले भूखंड वार्षिक NA कराऐवजी एकदाच प्रीमियम म्हणजे ASR लागू असणार आहे. 1 जानेवारी 2002 ते कायदा लागू होईपर्यंत NA झालेले भूखंड त्या वर्षाचा ASR नुसार प्रीमियम हा आपल्याला एकदाच एकरकमी भरावा लागणार आहे. प्रीमियम माफीची तरतूद ही सार्वजनिक हिताचे प्रकल्प, सौर ऊर्जा, पर्यटन, उद्योग, कृषी, वेअरहाऊसेस इत्यादींसाठी लागू असेल. आता या कायद्याचे महत्त्वाचे फायदे काय आहेत तेही समजून घेऊया. सामान्य नागरिकांसाठी ही प्रक्रिया अतिशय सोपी आणि सुलभ करण्यात आलेली आहे. परवानगी आणि सनदीचा त्रास आता सर्वसामान्यांचा संपलेला आहे. ड्युएल टॅक्सेशन पूर्णपणे बंद झालेले आहे. लहान भूखंडाचे व्यवहार सुलभ आणि सोपे झालेले असून नियम स्पष्ट, पारदर्शक आणि ASR आधारित आहे. म्हणून मित्रांनो, हा कायदा महाराष्ट्रातील जमिनींच्या NA प्रक्रियेत सोपा, पारदर्शक आणि कमी खर्चाचा बनवतो. एकदाच प्रीमियम भरा आणि निर्धास्तपणे विकास आपल्या जमिनीचा सुरू करा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.